परमशांती. निस्वार्थ कर्माद्वारे परमशांती शोधण्याच्या या प्रवासात आपलं स्वागत आहे. विघ्न आणि अपेक्षांनी भरलेल्या या जगात खरी शांती शोधणं कठीण वाटू शकतं. पण काय जर शांती बाहेर कुठे शोधायची नाही, तर ती आपल्या जीवनशैली आणि इतरांची सेवा करण्याच्या नैसर्गिक परिणामाप्रमाणे असेल? निस्वार्थ कर्म म्हणजे काहीही अपेक्षा न ठेवता कार्य करणं. हे म्हणजे स्वार्थ न बाळगता फक्त इतरांची मदत करण्यासाठी आपला वेळ, ऊर्जा आणि प्रेम देणं. जेव्हा आपण निस्वार्थपणे कार्य करतो, तेव्हा आपलं लक्ष मी आणि माझं यापासून दूर जातं आणि हा बदल आपल्या अंतःकरणात खोल शांतता आणतो. जेव्हा तुम्ही शुद्ध हृदयाने इतरांची सेवा करता, तेव्हा तुम्ही स्वतःपेक्षा मोठ्या काहीशी जोडले जातात. हा संबंध तुम्हाला आनंद आणि अशी शांती देतो जी बाह्य परिस्थितींवर अवलंबून नसते. तुम्ही प्रेम आणि दयाळूपणाचा वाहक बनता आणि तसे करताना तुमचं मन शांत आणि स्थिर होतं. अशा एखाद्या वेळेचा विचार करा जेव्हा तुम्ही कोणताही धन्यवाद किंवा बक्षीस अपेक्षित न करता मदत केली होती. त्यानंतर तुम्हाला अधिक हलकं, आनंदी किंवा शांत वाटलं होतं का? ही निस्वार्थ कर्माची शक्ती आहे. जेव्हा सेवा जीवनाचा भाग बनते, तेव्हा तुमच्यात आणि इतरांमध्ये असलेली सीमा निघून जाते. तुम्हाला जाणवतं की सर्व जीव एकमेकांशी जोडलेले आहेत आणि इतरांना होणारा त्रास तुम्हालाही त्रास देतो. ही जाणीव मनाच्या गप्पांपलीकडे एक शाश्वत शांती घेऊन येते. निस्वार्थ कर्म करण्यासाठी मोठ्या कृतींची गरज नाही. लहानपासून सुरुवात करा. कोणीतरी उदास दिसत असेल तर त्याला एक स्मितहास्य द्या. जेव्हा एखादा मित्र आपल्या वेदना सांगतो, तेव्हा मन लावून ऐका. विनंती न करता घरकामात मदत करा. आशा न ठेवता केलेला प्रत्येक दयाळूपणा तुमच्या अंतर्मनातील शांतीला बळकट करतो. लक्षात ठेवा, परमशांती ही काही दूरची किंवा कठीण साध्य होणारी गोष्ट नाही. ही इथेच आहे, तुमच्या आत, निस्वार्थ कर्माद्वारे जागृत झालेली. प्रेमाने जगा, आनंदाने सेवा करा आणि स्वार्थरहित हृदयातून नैसर्गिकपणे प्रवाहित होणारी गाढ शांती अनुभवून पहा.
हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अधिक प्रेरणेसाठी सबस्क्राईब करा. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।